नमस्कार शेतकरी बांधवांनो, जर तुमचा कापूस पन्नास ते सत्तर दिवसाचा असेल तर ही माहिती तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. जर या अवस्थेत योग्य नियोजन केले तर नक्कीच आपण उत्पादनामध्ये वाढ करू शकतो. या व्हिडिओमध्ये आपण खालील महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. पहिला मुद्दा आहे अधिक फुटवा आणि पाते धारणेत वाढ. दुसरा पातेगळ कारणे आणि त्यावरील उपाय. तिसरा या अवस्थेत खताचे नियोजन. चौथा गळफांदी आणि शेंडे खोडणी का आणि कधी करावी. पाचवा मुद्दा गुलाबी बोंडअळीसाठी आतापासूनच करावयाची उपाययोजना. सहावा मुद्दा रसशोषक कीड आणि बोंडअळीसाठी करावयाची फवारणी. तर चला पहिल्या मुद्द्याबद्दल बोलूया. अधिक फुटवे, पातेधारणेमध्ये वाढ. झाडांची परिपूर्ण वाढ होण्यासाठी खतांचे योग्य नियोजन करणे गरजेचे असते. पण जे आपण जमिनीतून बेसल डोस किंवा त्यापुढील डोसमध्ये फॉस्फरसयुक्त किंवा पोटॅशयुक्त खतं देतो ते जमिनीच्या प्रकारानुसार त्याला उपलब्ध होण्यासाठी तीस ते पंचेचाळीस दिवसाचा कालावधी लागतो. आणि या खताचे आपण बेसल डोस किंवा त्यापुढील डोसमध्ये योग्य व्यवस्थापन केलेले नसेल आणि आपले पीक पंचेचाळीस ते पन्नास दिवसाचे असेल, तसेच या स्थितीमध्ये पाते, फुलधारणा आणि शाखी वाढ कमी असेल तर त्यासाठी आपल्याला बारा एकसष्ट झिरो किंवा तेरा चाळीस तेरा हे शंभर ग्रॅम प्रतिपंपासाठी फवारणीत घ्यायचं आहे. तसेच जर पीक सत्तर दिवसाच्या जवळपास असेल तर आपल्याला फवारणीमध्ये झिरो बावन्न चौतीस हे शंभर ग्रॅम प्रतिपंप घ्यायचा आहे. जर आपल्याकडे ड्रीपची व्यवस्था असेल तर हे खत आपण एकरी दहा किलो दोनदा विभागून देऊ शकतो. यात आपल्याला पुढीलपैकी एक टॉनिक फवारणीत घ्यायचं आहे, जसे की फंटॅक प्लस पंधरा ते वीस एम एल प्रतिपंप किंवा इसाबियन चाळीस एम एल किंवा ॲम्बिशन चाळीस एम एल किंवा टाटा बहार चाळीस एम एल यापैकी एक प्रतिपंप घ्यायचा आहे. आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करा. चला मुद्द्याकडे वळूया. दुसरा मुद्दा आहे पातेगळ, कारणे व त्यावरील उपाय. कोणत्याही पिकातील फुलगळ किंवा कपाशीमधील पातेगळ यासाठी वेगवेगळी कारणे आहेत. त्यातील पहिलं कारण आहे जैविक अजैविक ताण. जैविक कारणामध्ये कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव असेल तरी पातेगळ होते. अजैविक कारणामध्ये वातावरणातील एकदम झालेला बदल, ढगाळ वातावरण, एकदम ऊन, तसेच कमी पाऊस, जास्त पाऊस यामुळे पण पातेगळ होते. त्यानंतरचे कारण आहे पिकांना योग्य अन्नद्रव्य उपलब्ध न होणे. झाडांना जवळपास सतरा अन्नद्रव्याची गरज असते, त्यापैकी तीन हे हवा आणि पाण्यातून मिळतात, पण राहिलेले जे इतर अन्नद्रव्य आहे ते जरा योग्य प्रमाणात मिळाले नाही तरी पातेगळ होते. तसेच कोणतेही पीक आपल्या कॅपॅसिटीनुसार फुलांची फळांची संख्या मर्यादित ठेवते. जर त्याला योग्य अन्नद्रव्य किंवा पाणीच मिळाले नाही तर ते स्वतःला तग धरण्यासाठी पाते किंवा फुलांची गळ करते. तर यासाठी काय उपाय आहे? आपण बघू शकता की महाराष्ट्रातील बऱ्याच भागामध्ये पावसाची कमतरता आहे. तर अशा स्थितीत फवारणीमध्ये बारा एकसष्ट झिरो किंवा तेरा चाळीस तेरा न घेता तेरा झिरो पंचेचाळीस हे शंभर ग्रॅम प्रतिपंपासाठी घ्यावे, कारण तेरा झिरो पंचेचाळीस या खतामध्ये पोटॅश असल्याने ते पानातील पेशींना ताकद देऊन ते पानावरील जे स्टोमॅटा असतात त्यांची उघडझाप नियंत्रित ठेवते. त्यामुळे पानातून कमी पाण्याचे बाष्पीभवन होऊन पिकांना तग धरण्यास मदत होते.
तसेच पातेगळ जर जास्त होत असेल तर यासाठी आपण बायरचं प्लॅनोफिक्स चार एम एल प्रति पंधरा लिटर पंपासाठी घेऊ शकतो. शक्यतो याची आपल्याला एकदाच फवारणी करायची आहे किंवा दोनदा जरी फवारणी करायची असली तर एक पंधरा ते वीस दिवसाचा अंतर ठेवूनच फवारणी घ्यायची आहे. याचे प्रमाण जास्त झाले तर पिकावर विपरीत परिणाम होतो, त्यामुळे योग्य सल्ला घेऊनच फवारणी करणे गरजेचे आहे. पुढचा मुद्दा आहे खताचे व्यवस्थापन. बेसल डोस किंवा त्यापुढील खताच्या डोसमध्ये खताचे योग्य व्यवस्थापन केले तर त्या खताचा उपयोग या अवस्थेत होतो, कारण फॉस्फरसयुक्त आणि पोटॅशयुक्त खतांना लागू होण्यासाठी तीस ते पंचेचाळीस दिवसांचा कालावधी लागतो. त्यामुळे जास्तीत जास्त सत्तर दिवसापर्यंत खताचे नियोजन करावे आणि त्यानंतरच्या पुढील काळात हे खतं आपण वॉटर सोल्युबल मार्फत फवारणीमध्ये किंवा ड्रीप मार्फत आपण हे देऊ शकतो. या अवस्थेत खत देताना त्यात कमीत कमी नत्र तसेच जास्तीत जास्त फॉस्फरस आणि पोटॅशचे प्रमाण असणे गरजेचे आहे. त्यासाठी आपण दहा सव्वीस सव्वीस किंवा चौदा पस्तीस चौदा एकरी एक ते दीड बॅग द्यावी. सल्फर खतामध्ये दोन प्रकार येतात, एक तर येतो नव्वद टक्के बेंटोनाइट सल्फरवाला आणि दुसरा येतो मायक्रोग्रॅन्युअल म्हणजे पावडर फॉर्ममधला. दोन्हीची टक्केवारी ही नव्वद टक्के असते आणि बेंटोनाइट सल्फरचे प्रमाण एकरी आठ ते दहा किलो असते. तसेच दुसरा जो फॉर्म असतो पावडर टाईप त्याचे प्रमाण हे एकरी तीन किलो असते. तर यातील आपल्याला ह्या स्थितीमध्ये तीन किलो प्रति एकरचा डोसवाला घ्यायचा आहे, कारण हा हळूहळू लागू न होता लगेच होतो. तसेच या डोसमध्ये आपल्याला पंधरा किलो मॅग्नेशियम सल्फेट घ्यायचे आहे. पुढचा मुद्दा आहे शेंडे खुडणी किंवा गळफांदी का काढावी. नत्रयुक्त खतांचा जर जास्त वापर केला तर कापसाची डेरेदार वाढ न होता फक्त उंची वाढते आणि त्याची सर्व एनर्जी ही उंची वाढण्यातच जाते. त्यासाठी जर पिकांची उंची चार फुटाच्या वर गेली तेव्हा शेंडे खुडणी करावी, जेणेकरून कापसाची एनर्जी ही फक्त वाढीत न जाता फळफांद्या, फुले, पाते वाढण्यात मदत होईल. गळफांदीची काढणी ही पंचेचाळीस ते पन्नास दिवसाच्या दरम्यान करावी. पुढचा मुद्दा आहे गुलाबी बोंडअळीसाठी आता करावयाचे नियोजन. आपल्याला एक लक्षात घ्यायचे आहे, आपण गुलाबी बोंडअळीचे संपूर्ण नियंत्रण करू शकत नाही, कारण ती एकदा बोंडात गेल्यानंतर तिचे नियंत्रण करणे अवघड असते. फक्त तिचा प्रादुर्भाव आपण कमी कसा ठेवू शकतो त्याचे नियोजन सध्या आपण करू शकतो. तर यासाठी आपल्याला फेरोमोन ट्रॅप म्हणजेच कामगंध सापळे यांचा वापर करायचा आहे. याचा वापर आपल्याला एकरी आठ ते दहा या प्रमाणात करून कापसाच्या उंचीपेक्षा एक फूट उंच लावायचे आहे, जेणेकरून तो गंध हवेमुळे नरापर्यंत पोहोचेल आणि ते नर त्या गंधाकडे आकर्षित होऊन ट्रॅप होतील. तसेच डोमकळ्या दिसल्यास त्या तोडून अळीसह नष्ट कराव्या आणि प्रादुर्भावग्रस्त गळालेले पाते, बोंडे जमा करून नष्ट करावे. त्यानंतरचा मुद्दा आहे या कालावधीत रसशोषक कीड आणि बोंडअळीसाठी करावयाची फवारणी. रसशोषक किडीमध्ये मावा, तुडतुडे, फुलकिडे आणि पांढरी माशी हे महत्त्वाचे आहेत. बोंडअळ्यांमध्ये गुलाबी बोंडअळी, अमेरिकन बोंडअळी, ठिपक्याची बोंडअळी, तंबाखूची पाने खाणारी अळी, उंटअळी, पाने गुंडाळणारी अळी या आहेत.
पण यापैकी गुलाबी बोंडअळी जास्त नुकसान करते. तर या वेळेत आपल्याला फवारणी अशी करायची आहे की जेणेकरून रसशोषक कीड आणि या बोंडाळ्या या दोन्हीचा पण कंट्रोल होईल. तर पहिले कीटकनाशक बघू, प्रोफेनोफॉस पन्नास टक्के ई सी. हे ब्रॉड स्पेक्ट्रम कीटकनाशक आहे जे की रसशोषक कीड आणि बोंडअळी या दोन्हींना नियंत्रित करते. याचे प्रमाण आपल्याला प्रतिपंप पन्नास एम एल असे घ्यायचे आहे. दुसरे कीटकनाशक आहे फिप्रोनिल पंधरा टक्के प्लस फ्लोनिकॅमिड पंधरा टक्के डब्ल्यू डी जी फॉर्ममध्ये. याचे प्रमाण आपल्याला पंधरा ग्रॅम प्रतिपंपासाठी घ्यायचे आहे. तिसरे कीटकनाशक आहे इंडोक्झाकार्ब चौदा पॉईंट पाच टक्के प्लस ॲसिटामाप्रिड सात पॉईंट सात टक्के. याचे प्रमाण आपल्याला पंधरा ते वीस एम एल प्रतिपंप घ्यायचे आहे. या कीटकनाशकामध्ये आपण एखाद्या बुरशीनाशकाची पण फवारणी घेऊ शकतो. मार्केटमध्ये अजूनही बरेच प्रोडक्ट आहे, ते पण आपण घेऊ शकता. फक्त एक लक्षात काय घ्यायचं आहे, पायरेथ्रॉइड गटातील सध्या कीटकनाशक घेऊ नये. यात लॅम्बडा सायलोथ्रिन, फेनोलरेट, सायपरमेथ्रिन इत्यादी येतात. जर यांची आताच फवारणी केली तर पांढऱ्या माशीचा उद्रेक नंतर जास्त होतो. आपले आधुनिक शेती तंत्रज्ञान याच नावाने फेसबुक पेज आहे, त्याला पण आपण लाईक फॉलो करू शकता. धन्यवाद.